चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संत निरंकारी मिशनच्या वतीने आयोजित भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. सदरील रक्तदान हे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने पुणे झोनमधील चाकण व राजगुरू ब्रांच यांच्या वतीने संत निरंकारी मिशनचे सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. दरम्यान या रक्तदान शिबिरात दोनशे चोवीस श्रद्धाळू भक्तांनी निस्वार्थ भावनेने रक्तदान केले. यशवंतराव चव्हाण रक्तपेढीच्या डॉक्टर मोसलगी यांच्या टीमने हे रक्त संकलन केले. हे रक्तदान शिबिर पुणे झोनचे प्रमुख ताराचंद करमचंदानी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. तर या रक्तदान शिबिराला चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह राजकीय पक्षाचे विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते यांची यावेळी उपस्थिती होती. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी सेवादल संचालक नरेंद्र राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली संत निरंकारी सेवादल मिशनचे अनुयायी यांनी योगदान दिले. तसेच आलेल्या सर्व रक्तदात्यांचे, मान्यवरांचे चाकण ब्रँच मुखी श्री मधुकर गोसावी यांनी आभार मानले. सदरील शिबिराची सर्व माहिती माननीय सचिनजी वाघमारे यांनी दिली. यावेळी काही मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे, ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी, चाकण.
चाकण शाखा संत निरंकारी मंडळ रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. रक्त देण्या रक्त घेण्याचा एक उद्देश आहे की रक्त एका तीन जणांचा प्राण वाचत आहे रक्तदान केल्याने आणि हे रक्त प्रायव्हेट ब्लड बँकेत न जाता हे सरकारी ब्लड बँकेत जात आहे. आम्ही गव्हर्नमेंटला देत देत असतो. आम्ही आम्ही दरवर्षी बाहेर देत असतो रक्त. आज सद्गुरूला रक्त देऊ आपण, सद्गुरू हा आशीर्वाद देणार आहे, याच उद्देशाने सर्वजण इथे येऊन रक्तदान करत असतो.
रक्तदान जीवनदान जसं म्हटलं जातं, तर संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने संत निरंकारी मंडळाचे जे काही अनुयायी आहेत ते इथे अनेक प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करायला येतात. जवळपास आपण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये रक्तदान शिबिर राबवलं जातं, ज्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास अकरा हजारहून अधिक ब्लड डोनेशन होतं, तर चाकण या परिसरामध्ये आपण पाचशेहून अधिक रक्तदान डोनेट करण्यात येतं.
संत निरंकार मंडळाला जे रक्तदान शिबिर जे केलं आहे त्यामध्ये खूप कौतुकास्पद वाटतंय. Thank you.
असं म्हणतात की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्यात दानात दान श्रेष्ठ रक्तदान आहे. आणि आज मी आतापर्यंत पंधरा वेळा ब्लड डोनेट केलेला आहे, पण आजचा योग असा आहे की संत निरंकार सत्संगात पहिल्यांदा मी डो ब्लड डोनेट केलेलं आहे. त्यामुळे आज मला इथं येऊन आणि इथली जी म्हणजे सेवा करणारी सगळी सेवा मंडळी आहे त्यांचंही खूप छान सहकार्य लाभलं आणि मलाही खूप छान वाटलं. धन्यवाद.
नमस्ते. खरोखर मी सर्वप्रथम प्रेस मीडिया सर्वांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. आज आमच्या संत निरंकारी मंडळाच्या वतीने, चाकण ब्रँचच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये आपल्या माध्यमातून या निरंकारी मंडळाचं अनेक वेळा जे कार्य आहे, स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम जे झालेले आहेत, त्या कार्यक्रमाची आपण सर्वांनी त्या ठिकाणी वाहवा करून आज महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये आपण अनेक ठिकाणी ह्या बातम्या पाठवल्या. मी तुमच्या या ठिकाणी आमच्या संत निरंकारी मंडळाच्या वतीने आमचे ह्या मंडळाचे प्रमुख या ठिकाणी असणारे मधुकर गोसावीजी यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आमचे सेवादलचे प्रमुख या ठिकाणी असणारे बापू यांच्या माध्यमातून, तेजकुमारजीच्या माध्यमातून मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. खरोखर आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा हेतू हा हेतू आमचा कुणाचा नसून हा आमच्या गुरुचा हेतू आहे.